लाडकी बहीण योजनेच्या ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याबद्दल अनेक बहिणींमध्ये उत्सुकता होती. हप्ता नक्की कधी मिळणार हाच प्रश्न अनेकांना होता. अखेर या संदर्भात सरकारकडून अधिकृत GR काढण्यात आला आहे. हा हप्ता कोणत्या तारखेला येणार हे देखील याच व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. नमस्कार, योजना घरपोचवरती तुमचे मनापासून स्वागत आहे. आपण लगेच व्हिडिओ चालू करूया. तर हा GR तुम्ही समोर पाहू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी 2025-26 या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरित करण्याबाबतचा हा GR आहे. हा GR किती तारखेचा आहे तर तुम्ही तारीख पाहू शकता, 9 सप्टेंबर 2025 चा हा GR आहे, म्हणजे कालचा GR आहे. तर पुढे काय आहे तर बघा, लाडकी बहीण योजनेसाठी अनुसूचित जाती घटकांकरिता सन 2025-26 या आर्थिक वर्षात 3960 कोटी इतका निधी मंजूर झाला आहे. वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेनुसार या योजनेतील पात्र लाभार्थी महिलांना ऑगस्ट 2025 या महिन्याचा लाभ अदा करण्यासाठी रुपये 344.30 कोटी इतका निधी मंजूर झाला आहे. तुम्ही पाहू शकता हा किती निधी मंजूर झाला आहे ते. तर पुढे पहा, यामध्ये आणखी काय सांगितलं आहे तर विशेष सहाय्य विभागाच्या संजय गांधी निराधार योजना व श्रावण बाळ राज्य निवृत्ती वेतन योजना अंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थी महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेद्वारे दुसऱ्यांदा आर्थिक अनुदान मिळणार नाही. हे तुम्ही पाहू शकता, चौथ्या पॉइंटमध्ये खाली आहे लिहिलेलं. तर याबाबत महिला व बाल विकास विभागाने दक्षता घ्यावी. म्हणजेच हे काय सांगितलं आहे तुम्हाला नीट समजावून सांगते. म्हणजेच काय तर लाभार्थी जर यापैकी कोणत्या योजनेचा लाभ घेत असेल तर तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे मिळणार नाहीत. म्हणजेच तुम्ही संजय गांधी निराधार योजनेचे जर पैसे घेत असाल किंवा त्याचा लाभ घेत असाल किंवा श्रावण बाळ योजनेचा घेत असाल तर तुम्हाला या लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही, हे येथे स्पष्ट केले आहे. तुम्हाला जर लाभ घेत असाल तर त्यातून नक्कीच वगळण्यात येईल. तर हा महत्त्वपूर्ण GR होता कालच्या तारखेचा, जो बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे हा. तर मग पैसे कधी येतील हा प्रश्न नक्कीच आहे. तर 9 सप्टेंबरचा हा GR आहे. GR निघाल्यापासून 4 ते 5 दिवसात पैसे येतात, म्हणजे 14 ते 15 तारखेला, 14 ते 15 सप्टेंबरला तुमचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. त्याविषयी काहीही तुम्ही काळजी करू नका, नक्की पैसे जमा होणार आहेत. तर ऑगस्ट महिन्याचे पैसे तर जमा होत आहेत, पण जर तुम्हाला जूनचे पण मिळाले नसतील, जुलैचे पण पैसे मिळाले नसतील तर तसे तुम्ही मला कमेंटद्वारे सांगा काय करायचं आहे. स्टेप बाय स्टेप तुम्हाला सगळी प्रोसेस सांगते, पण तुम्ही मला कमेंट करायला हवी. कमेंटमध्ये सांगा जर नसतील मिळाले तर. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला योजना घरपोचला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.